Hello everyone, तुमचं स्वागत आहे तुमच्या आपल्याच यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे dkumar sir. तर आपण पुन्हा एकदा आज घेणार आहोत passage translation. बरं बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला english बोलताना ह्या अडचणी येतात की एक वाक्य आपण कसं तरी क्रिएट करतो, ते बी करताना मध्ये कोणता शब्द कुठे वापरायचा, कोणता शब्द कुठे, ते वाक्य झाल्यानंतर दुसरं वाक्य त्यानंतर कोणतं आलं पाहिजे, ग्रामर कसं कनेक्ट करायचं, कोणतं ग्रामरचं वाक्य घ्यायचं आणि एक वाक्यानंतर दुसरं वाक्य लगेच कसं बोलायचं, तिसरं कसं बोलायचं, म्हणजे हे अशा प्रकारचे पॅसेजवरून ते तुम्हाला कळेल की एक वाक्य झाल्यावर लगेच दुसरं वाक्य कशा प्रकारे त्याला फॉलो करत असतं. आणि त्याच्यासोबत हे एक वाक्य जर असेल तर अशा प्रकारच्या आपल्याला एका वाक्यावरून हजारो वाक्य बनवता येतात. म्हणून passage translation english बोलण्यासाठी फार इम्पॉर्टंट असतात. तर हे मोठी मोठी वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये कशी ट्रान्सलेट करता येतात आणि हेच ट्रान्सलेट करून आपण बोलू पण शकतो. म्हणून असे passage translation बघत चला, सोडू नका. तर इंग्रजी ही जागत जागतिक भाषा आहे असं आपण म्हणतोय. तर हे वाक्य इंग्लिशमध्ये बोलायला गेलो तर आपल्याला माहिती आहे इंग्रजी म्हणजे english ह्या पद्धतीने आपण वापरतो आणि हे झाल्यानंतर बाकीचं आपण रिव्हर्स आणत चालतो. बघा, त्यामध्ये बी वेगवेगळे कंडिशन्स असतात, ते आपण पुढे जसं जसं जाऊ तसं आपल्याला कळत चालेल. तर हे झालं की आपण इथून येतो, म्हणजे आहेसाठी इज वापरतो. हां, ही जागतिक भाषा आहे, english is हां अ ग्लोबल लँग्वेज. ह्या हीसाठी काही शब्द वापरायची आपल्याला गरज पडत नाही. English is a global language आपण ही मराठीमध्ये टाकतो, इंग्लिशमध्ये तशा शब्दांची आवश्यकता नसते, म्हणून इंग्रजी जागतिक भाषा आहे अशा प्रकारेच लिहिलं जातं. बरं, इंग्रजीच्या मदतीने आपण अनेक देशांशी संवाद साधू शकतो. हे वाक्य शकतोच आलं म्हणजे ह्यामध्ये कॅन वापरला जाईल प्लस व्ही वन. बाकीचं सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट तर आपण वापरतच असतो सगळ्या वाक्यांमध्ये. चला तर आपण हे वाक्य बनवायला सुरू करा. इंग्रजीच्या मदतीने आपण ह्यामध्ये सब्जेक्ट काय आहे तर आपण सब्जेक्ट आहे. मग तुम्ही म्हणाल हे कुठं वापरायचं, हे आपण सुरुवातीला वापरून मग सब्जेक्ट लिहू शकतो किंवा सब्जेक्टने वाक्य बनवल्यानंतर देखील हे आपल्याला वापरता येतं. तर सूत्रानुसार गेलो तर असं जाईल, आपण म्हणजे काय वी, काय वाक्य अनेक देशांशी संब संपर्क साधू शकतो किंवा संवाद साधू शकतो. तर सब्जेक्ट झाल्यानंतर कॅन वापरतो आपण, नंतर क्रियापद. ह्यामध्ये क्रियापद काय, संवाद साधणे म्हणजे संपर्क करणे ह्या अर्थाने. We can communicate ह्या अर्थाने संवाद साधणे हा शब्द आपण घेऊ शकतो. कम्युनिकेट हे क्रियापद आहे, ठीक आहे. We can communicate अनेक देशांशी, यामध्ये हा शी आलेला आहे त्याच्यासाठी विथ वापरलं जातं. बघा आता त्याच्याशी बोलू नको, don't talk with him, ठीक आहे ना. विथ हिम आलं म्हणजे त्याच्याशी, जो शी आलाय तो विथने दाखवलेला आहे. तर आपण काय केलं, पहिले सब्जेक्ट लिहिलं, मग त्यानंतर शकतोचा कॅन लिहिला, मग संवाद साधण्यासाठी आपण कम्युनिकेट लिहिलं आणि आता रिव्हर्स येतोय विथ मेनी कंट्रीज, काय अनेक देशांशी, शीसाठी काय विथ आलं आणि मग अनेक देश म्हणजे काय मेनी कंट्रीज, मेनी कंट्रीज. आता उरलं काय आपलं इंग्रजीच्या मदतीने म्हणजे काय with the help of English. हे आपण अगोदर पण घेऊ शकत होतो हां, म्हणजे with the help of English we can communicate with many countries, या प्रकारे आपण वाक्य बनवू शकतो. बघा हे कसं आलं तर मदतीने, ने म्हणण्यासाठी सुद्धा येत येतं. बघा आपण I cut an apple with a knife, with a knife म्हणजे चाकूने मी सफरचंद कापतो, ने आलंय तिथे बी विथ येतो, बरोबर. म्हणून विथला च्यासोबत, च्या बरोबर, च्याने, च्यासाठी, सॉरी च्यासह, च्या संगे अशा प्रकारे वेगवेगळ्या शब्दांशी, च्याशी यासाठी सुद्धा विथ वापरलं जातं. ठीक आहे, पुढे जाऊ आता. इंग्रजी भाषेच्या कमतरतेमुळे अनेक संधी लांब जातात. म्हणजे आता यामध्ये सब्जेक्ट हेच येईल, अनेक संधी, मग हे कुठं, हे अगोदर चालेल किंवा शेवटी चालेल, जसं आपण हे वापरले त्याप्रमाणे. आपण सब्जेक्टने जाऊ आता. लांब जातात म्हणजे तो ते तात जर वाक्याच्या शेवटी आलं तर ते सिम्पल प्रेझेंट टेन्स असतं आणि ते subject plus V one plus S किंवा ई एस ह्या प्रकारे आपण ते वाक्य बनवत असतो. मग सब्जेक्ट काय, मेनी अपॉर्च्युनिटीज म्हणजे अनेक संधी, हे सब्जेक्ट म्हणून आले मेनी अपॉर्च्युनिटीज, हे झालं सब्जेक्ट. मग क्रियापद पाहिजे आपल्याला, क्रियापद काय येईल आता, जाणे, हां लांब जातात. मग जाण्यासाठी काय घेतलं जाईल, गो. मग गोला एस किंवा ई एस लावायचं का नाही, ज्यावेळेस ही, शी, इट किंवा एक वचनी करता असेल त्यावेळेसच एस ई एस लागतं. आता लावायची गरज नाही म्हणून डायरेक्ट गो आलं. लांब म्हणजे आपण अवे हा शब्द वापरतो, गो अवे. कशामुळे हे उरलंय आता, इंग्रजी भाषेच्या कमतरतेमुळे, म्हणजे काय ड्यू टू म्हणजे च्यामुळे, हां कमतरतेच्या मुळे म्हणजे च्यामुळे ह्यात आलं, कशाच्या, इंग्रजी भाषेच्या, हं ड्यू टू. आता काय कमतरता उरलंय म्हणजे काय, लॅक ऑफ, ठीक आहे, लॅक ऑफ english लँग्वेज, अशा प्रकारे हे वाक्य बनलं. आता नेक्स्ट काय आहे त्यामध्ये, इंग्रजीमुळे आपण नोकरी मिळवू शकतो. आता हे वाक्य आपण घेऊया, हां we can. आता हे कॅन का आलं तर परत शकतो आलंय, शकतो, शकते, शकतात, म्हणजे सब्जेक्ट वरती आता लिहिलं होतं मी सब्जेक्ट प्लस can plus क्रियापदाचा फर्स्ट फॉर्म. मग फर्स्ट फॉर्म काय आला आता ह्यामध्ये, मिळवणे म्हणजे गेट, we can get, आपण मिळवू शकतो. काय मिळवू शकतो, नोकरी म्हणजे काय, जॉब. हां इंग्रजीमुळे राहिलं आहे. हां, म्हणजे काय, त्याला आपण because of म्हणू शकतो. Because of English किंवा ड्यू टू बी चालेल, जे आपण इथं लिहिलं आहे हां ते बी चालेल. Because of English, हां इंग्रजीमुळे. हे अगोदर बी चाललं असतं याच्या आधी, जसं आपण वर पाहिलं आहे ऑलरेडी त्याप्रमाणे. पुढे जाऊ, किंवा प्रमोशन मिळू शकतो, किंवा साठी आपण डायरेक्ट फुल स्टॉप आलेलं नाही म्हणून किंवासाठी ऑर लिहिलं, प्रमोशन मिळवू शकतो म्हणजे गेट प्रमोशन. मराठीमध्ये त्याला आपण बढती म्हणू शकतो, मग इथं बढती लिहायला पाहिजे होतं, चालून जाईल, आपल्याला कळतंय प्रमोशन. स्वतःचे क्लासेस सुरू करून लाखो रुपये कमवू शकतो, म्हणजे काय यायला पाहिजे आता, हे त्यालाच पुढे कंटिन्यू केलेलं आहे, ह्यामध्ये सब्जेक्ट नाही आहे. हां, सब्जेक्ट आता हे वाक्य जर दुसरं वेगळं आहे असं म्हटलं तर याचं सब्जेक्ट कोण आहे, आपण. वरती आपण ऑलरेडी बोललेलं, हे बघा आपण, तर इथं आपण वापरून आपण दुसरं वाक्य कंटिन्यू करू शकतो. जर आपल्याला हे वाक्य यालाच अटॅच करायचं तर इथं कॉमा पाहिजे होता, मग पुढचं वाक्य आपण त्याला अटॅच करून बोललो असतो. आता फुल स्टॉप आहे म्हणून याला सब्जेक्ट आपण लिहू शकतो. हां, स्वतःचे क्लासेस सुरू करून हां काय लाखो रुपये कमवू शकतो. परत कॅनचं वाक्य आलं, मग परत कॅन येईल. कॅन कमवणे म्हणजे काय, क्रियापद येते व्ही वन, त्याचं व्ही वन कमवणे. हां, we can earn, आपण कमवू शकतो काय, लाखो रुपये. लाखो म्हणजे लॅक्स ऑफ रुपीज नाही म्हणत इंग्लिशमध्ये, त्याला आपण काय म्हणत असतो, मिलियन्स ऑफ रुपीज म्हणू शकतो. जर दहा लाखाच्या आसपास जर जात असेल, दहा लाखाच्या आसपास खाली वर थोडंफार जास्त वर गेलं तरी चालेल, मिलियन्स ऑफ रुपीज म्हणू शकतो. किंवा त्याला आपण म्हणू शकतो, हां ठीक आहे, मिलियन्स ऑफ रुपीज आपण लिहून टाकू. अजून एक शब्द आहे त्याला, आता आठवत नाही आहे मला ऐनवेळेस, hundreds of thousands of rupees असे म्हणू शकतो आपण. हां, इथं hundreds of thousands of rupees. बरं, लाखो रुपये कमवू शकतो कशामुळे, स्वतःचे क्लासेस सुरू करून. हे करून, बोलून, हसून असं काही आलं, बसून, जाऊन, तर बाय वापरू शकतो. हां, बाय, बाय स्टार्टिंग स्वतःचे क्लासेस म्हणजे ओन क्लासेस लिहा, किंवा आपण ट्युशन लिहू शकतो इथं, काय ट्युशन. ठीक आहे, आता पुढे आता बघा, इंग्रजीच्या मदतीने आपण इंटरनेटवरून ज्ञान मिळवू शकतो असं वाक्य आलेलं आहे. तर इंग्रजीच्या मदतीने हे शेवटी पण चालेल, कारण सब्जेक्ट इथं आलंय, किंवा अगोदर बी चालेल. आपण अगोदर लिहून बघू ह्यावेळेस. म्हणजे काय, with the Help of English, इंग्रजीच्या मदतीने झालं. मिळवू शकतो म्हणजे परत कॅनचं वाक्य आलेलं. सब्जेक्ट आपण पहिले वापरणार वी, मग कॅन, मग क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म इथं असतं शकतोच्या आधी. गेट, गेट म्हणजे मिळणे पण होतं, मिळवणे पण होतं. ज्ञान काय मिळवू शकतो? ज्ञान कोणतं? पहिले ज्ञान घेऊ. गेट नॉलेज फ्रॉम इंटरनेट. हां, इंटरनेटवरील, इंटरनेटपासून, इंटरनेटवरून असं आपण म्हणतो, त्यासाठी फ्रॉम the internet म्हणतो त्याला. द शब्द इथं लिहितो मी. पुढे काय आहे आता? विथ the help of झालं, हे सेंटेन्स कंप्लीट झालेलं आहे. मग इंग्रजी भाषा आपले आत्मविश्वास वाढवते. आता तो ते तात वाक्याच्या शेवटी आलं तर समजून घ्यायचं सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. ते कसं असतं? Subject plus V one, S किंवा ई एस कधी लागतं कधी नाही लागत, हे आपण आधी पाहिलं आहे मगाशी सिम्पल प्रेझेंटच्या वाक्यात. तर सब्जेक्ट आता पहिले घ्यायचं आहे आपल्याला. काय आता इथं? इंग्रजी भाषा म्हणजे काय? English लँग्वेज, बरोबर. फर्स्ट फॉर्म काय आता? वाढवणे म्हणजे काय? इम्प्रूव्ह म्हणता येईल. इम्प्रूव्ह त्याला एस एस लागेल आता. इन्क्रीज बी म्हणता येईल, वाढवते, पण आपण आता एनहान्स बी म्हणू शकतो आपण. हां, सुधारणा करते, आपण इम्प्रूव्ह शोभतं हां म्हणून वापरलं. आता याला एस लागला आहे का बरं? ज्यावेळेस सब्जेक्ट एकवचनी असेल ना त्यावेळेस एस एस जोडतो आपण क्रियापदाला. हे एस एस दिसतंय ना, याच्यातून एक जोडतो एस किंवा ई एस, तर एस जोडला कारण ई ऑलरेडी आलेला आहे म्हणून. इम्प्रूव्ह काय? आपले आत्मविश्वास म्हणजे काय? Our confidence, आपला आत्मविश्वास वाढवते. परदेशात प्रवास करताना इंग्रजी उपयोगी असते. आता परदेशात प्रवास करताना आधी घेता येईल नंतर बी, आपण आधी घेऊन टाकू. चला, व्हाईल व्हाईल ट्रॅव्हलिंग अब्रॉड म्हणतात परदेशात. हां, अब्रॉड परदेशात प्रवास करताना इंग्रजी उपयोगी असते. म्हणजे इंग्रजी म्हणजे काय? English is important किंवा आपण युजफुल म्हणूया, उपयोगी. इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाची ह्या अर्थाने येतं. हां, युजफुल झालं. शिक्षण क्षेत्रात देखील इंग्रजी खूप महत्त्वाची भूमिका बजावते. शिक्षण क्षेत्रात देखील हे सुद्धा आपण आधी घेऊ शकतो नंतर घेऊ शकतो. इथून सब्जेक्ट सुरू झाला आहे म्हणजे आपण आता सब्जेक्टने जाऊ. चला, इंग्लिश सिम्पल प्रेझेंट टेन्सच हां, निभावते तो ते तात आलं ना शेवटी. मग सब्जेक्ट पहिलं इंग्लिश झालं, आता काय क्रियापद भूमिका निभावते म्हणजे प्ले, भूमिका निभावणे, निभावण्यासाठी प्ले येतो. हां, इंग्लिश प्लेज एस लागला, सिम्पल प्रेझेंटला एस एस लागतं ना, एस लागला. प्लेज अ कोणती भूमिका? महत्त्वाची भूमिका, खूप महत्त्वाची भूमिका. हे एकत्रच आहे, याला एक फ्रेज म्हणतो आपण. दोन तीन शब्द मिळून एकच शब्द म्हणजे एकच गोष्ट दाखवतात. खूप महत्त्वाची भूमिका, plays a very important role, खूप महत्त्वाची भूमिका. कुठे? शिक्षण क्षेत्रात. हां, देखील शब्द आलेला आहे. हां, तो शेवटी आपण त्यासाठी एक शब्द वापरू, इम्पॉर्टंट रोल शिक्षण क्षेत्रात म्हणजे का? In educational field. आता देखील म्हणजे ॲज वेल म्हणू शकतो आपण. वाक्याच्या शेवटी वापरायचं तर ॲज वेल, त्याच्या आधी वापरलं असतं तर इवन. हां, even in educational field, educational sector बी म्हणू शकतो आपण. ठीक आहे, झालं आपलं वाक्य. पुढे उच्च शिक्षण हे सामान्यतः, उच्च शिक्षण हे सामान्यतः इंग्रजीत असते. उच्च शिक्षण म्हणजे काय मग? Higher education. तुम्हाला दिसत नसेल कदाचित तर मी बोलतो त्याकडे लक्ष ठेवा आणि तुम्ही लिहित चला. हायर एज्युकेशन हे सामान्यतः, हे जो आलाय ना, जसं ही आलंय तसं आलंय, त्याचे काही महत्त्व नाही किंवा त्याच्यासाठी काही स्पेशल शब्द इंग्लिशमध्ये घेण्याची आवश्यकता नसते. म्हणून उच्च शिक्षण सामान्यतः इंग्रजीत असते. हायर एज्युकेशन is सामान्यतः म्हणजे काय? Generally in English. हे कसं बनवलं मी बघा, हायर एज्युकेशन सब्जेक्ट म्हणून वापरलं, मग नंतर काय, त्यानंतर असते, असतो, असते, असतात, हे सुद्धा ॲम is आरचेच रूप आहे. हां, म्हणून इज वापरला मी इथे. एक वचनी एज्युकेशन, जर अनेक वचनी असतं तर आर आला असता. ठीक आहे, आणि इथं जर आय आला तरच ॲम येतो, म्हणून ॲमचं काही रोल नाही आहे. म्हणून higher education is generally in English हे झालं. असते इन english म्हणजे इंग्रजीत. ठीक आहे, हा जनरली शब्द इथेही चालेल, इथेही चालेल, अगोदर बी चालतो सुरुवातीला, त्याची जागा फिक्स नाही, कुठेही आपण जिथं शोभेल तसं वापरून देऊ शकतो. बरं, जसे जसे म्हणजे आपण इंग्लिशमध्ये जसेला मराठीत लाईक म्हणतो. लाईक विज्ञान शाखा म्हणजे काय? Science faculty. नंतर अभियांत्रिकी म्हणजे त्याला आपण इंजिनिअरिंग म्हणू शकतो, इंजिनिअरिंग. पुढे काय आहे? वैद्यकीय शाखा. वैद्यकीय म्हणजे काय? त्याला आपण मेडिकल म्हणतो, मेडिकल फील्ड. पुढे झालं एटसेट्रा.
म्हणून प्रत्येकाने इंग्रजी शिकायला पाहिजे. हे ला पाहिजे शेवटी आलं, ली पाहिजे, ले पाहिजे, ला पाहिजे, तर शूड असतं ते, शूडचं वाक्य. मग काय वापरायचं? Subject plus should plus V one. मग सब्जेक्ट काय? म्हणून पहिले घेऊ आपण. म्हणूनसाठी देअरफोर शब्द वापरतात. देअरफोर प्रत्येक म्हणजे काय? सब्जेक्ट येते. प्रत्येक म्हणजे every one. Every one should वापरायचं सब्जेक्ट झाल्यानंतर शूड. मग व्ही वन काय यामध्ये? शिकणे म्हणजे लर्न. आता उरलं फक्त English. Every one should learn English. बघा, ह्या प्रकारे तुम्हाला फॉलो करायचं आहे. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.